महिलांनंतर तृतीयपंथींनाही दिलासा, एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलतीचा निर्णय. राज्यातील महिलांप्रमाणेच आता तृतीयपंथीयांनाही दिलासा मिळणार आहे. परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी दिलेल्या माहितीनुसार तृतीयपंथीयांनाही एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आला असून हा प्रस्ताव लवकरच एस टी महामंडळाच्या आगामी बैठकीत मंजूर होणार आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार राज्यात सुमारे चार लाख तृतीयपंथीय आहेत. या निर्णयामुळे या घटकाला मोठा आधार मिळणार आहे. कर्नाटक राज्यात तृतीयपंथीयांचा समावेश मोफत बस प्रवास योजनेत करण्यात आला आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातही आता महत्त्वपूर्ण टप्पा पार पडत आहे. सध्या एस टी महामंडळाद्वारे महिलांना पन्नास टक्के सवलत दिली जाते. आता तृतीयपंथीय कल्याणकारी मंडळ महाराष्ट्राच्या अध्यक्षांना सानवी जेठियानी यांनी मागणीनंतर तृतीयपंथीयांनाही ही सवलत मिळणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. यावेळी शिवानी गजबर आणि पवन यादव यांनीही उपस्थित होते. तृतीयपंथीयांना मुख्य प्रवासात आणण्यासाठी आणि स्वावलंबी जीवनावर एक सकारात्मक पाऊल मानलं जात आहे. एस टी महामंडळाचा हा निर्णय समाजातील सर्व घटकांना समतोल वागणूक देण्याचा एक उत्तम उदाहरण ठरत आहे. महाराष्ट्राची एस टी सर्वांसाठी, सगळ्यासोबत. धन्यवाद.